शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर कणिक मळून ठेवली मी इथं आणि फ्लॉवरची सुकी भाजी करणार आहे. फ्लॉवर चिरून ना गरम पाण्यात टाकायचं, कांदा टोमॅटो घालून. टोमॅटो आणि टोमॅटो तर संपलाय खरं, कांदा घालून सुकी भाजी शेंगदाण्याचं कूट घालून खूप छान फ्लॉवरची होते. मी आता भाजी करून घेते. फ्लॉवरची अशी छान भाजी सुकी झाली बघा आपली तयार. खूप छान लागते भाजी चपाती बरोबर आणि भाताबरोबर तोंडी लावलेला सुद्धा खूप मस्त लागते भाजी. आणि आपलं कैरीचं लोणचं झटपट होणार. काय नाही, फक्त फोडणी दिली आणि साखर मीठ घालून कैऱ्या होती शिल्लक ना, त्याचं असं लोणचं तयार केले. भाजी आपली तयार झाली. तर आता चपात्या बनवून घ्यायला लागले बघा मी. भाजी आपली तयार झाली, लोणचं, चपात्या बनवून घेऊन आता सगळ्यांना जेवायला वाढायचंय.
तर आजच्या जेवणामध्ये आहे गरमागरम चपाती, कैरीचं लोणचं आणि फ्लावरची भाजी. तर या सर्वजण जेवायला.
जेवण झाली बघा आमची. आता बघा भांडे किती पडले, भांडे घासून झाले आणि ऊन बघा किती इकडं आले. सकाळी ना रोजची कपडे आपली जे असतात ना ती धुवून टाकली होती आणि त्यावेळेला पाय पुसणं भिजत घातलं होतं. आता भांडी झाली की ती पाय पुसणं पण धुवून टाकते. रोज एक पाय पुसणं धुवायला लागतंय, नाहीतर मग पाय पुसायला टाकायला अवघड होतंय ना. रोज एकच धुवून टाकत असते वाळत सुकायला. कसं डबल डबल म्हणजे असं नाहीत ना हॉलमध्ये, किचनमध्ये सगळीकडे, त्यामुळं एक एकच आहे. रोज एक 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 धुत असते. आणि मेन जिथं जे आहे ते तर मी रात्री रात्री धुवून टाकलं होतं, सकाळपर्यंत ते वाळलं, मग ते टाकायला आलं. मग आता पाय पुसणं धुवायचं, एवढी पडलेली भांडी घासायची आणि मला गवारीची भाजी अजून निवडायची. निवडून आता दुपारच्या वेळेत ठेवलं म्हणजे संध्याकाळी नाहीतर बघू सकाळी कधी करायला मग सोपं पडतं आपलं निवडलेले असते ते. गवारी झाली बघा निवडून. उशीर झालं बसले होते मी निवडत. काय झालं, परवा पहिल्यांदा घेतली होती ती थोडी निबर मिळाली होती गवारी, त्यामुळं ही एक आहे आणि परत मग कवळी दिसल्यावर कवळी घेतली होती, त्यामुळं वेगळ्या वेगळ्या ठेवल्यात दोन प्रकारे. दोन्ही पण मग निवडून टाकल्या, म्हणलं जाऊ दे तिकडं पटकन आता थोडी करायची आणि परत उद्या नाहीतर परवा करायची म्हटलं. आता संध्याकाळी गवारीची भाजी करायची. अनु काय खायला लागली आहे? अनु अक्षुबर जाऊन इमलीत असतं ती घेऊन आली. दाखव दाखव की बसले खात.
आवडतंय तुला? होय. चला आता पसारा आवरून ठेवते. गाय आली. गाय. मुंगी लागली, नको. काय करायचं आपण जाय. कपडे सकाळी लवकर कपडे आज धुतली होती, सुकलेत सगळे कपडे पण ठेवते आता लागले की घरात. हो काय काय बोलतेस काय मग? चल तिकडं, माझं पाय लागले किती पोळायला.
तिथे आत बघा जास्वंदाचं फूल लागले, काढलेच नाही. किती छान आहे. तो मोगऱ्याचं पण लागलं बघा तिथे खाली. ते फुल ना खूप छान दिसतं, बारकच आहे. त्याच्या पाकळ्या ना असा.
गाडीचं काय खोललंय?
खोपडी.
अनुकडे लक्ष दिलं पाहिजे. तिथं डाकणी जोडून ठेवलंय. चिमण्याला पाणी ठेवून येते. सकाळी आज ठेवलं नाही पाणी चिमण्याला. सकाळी पाणी ठेवायला राहिलं होतं. आता आणू शॉप वस्तू इथं बरं का. चला आत तू, मी आले लगेच ठेवून येतो पाणी. बरं बस तिथं, मग पाणी ओतून येतो प्लेटमध्ये.
गाय बघ कशी थांबली बघ, काहीतरी खायला लागली वाटतं. नानू हात लावशील तिथं, चल बुवा साईडला हो. चल शांत बसणार,
बसणार का बसणार नाही?
बसणार ना शांत, हात लावणार नाही ना? ते हाय गरम आहे ते सगळं, तिथं हात नाही लावायचं. काय पप्पाचं गाडीचं काय रिपेअर करायचं चालू आहे? हा नाही तर चला आत तू. हो हो करणार आणि करायचं ती करणार असे आहे बघ, नुसतं सांगणार नाही लावत नाही. हम्म चल.
खोपडी चिरली आहे का?
हम्म
खोपडी ह्याची चिरली आहे. हादरेन लयच खडखड खडखड वाजते, त्यामुळे याला रिपेअर करायचं आहे.
हम्म रस्त्यावर पण सगळं उकरलेलं ते त्यामुळे लय आवाज होतोय धडधड नुसतं. चल
झालं.
झालं काय जोडून?
प्लास्टिक वेल्डिंग म्हणायचं याला. किरकोळ किरकोळ जरा आहे ते जोडायचं, ते ठेवलं.
मँगो, अरे मँगो माहिती तुला? उतर खाली. पडशील बरं का तू, उतर पटकन. चल उतर, चल उतरा, चला.
टोपण
हम्म?
टोपण टोपण.
ती गाडी काय आली बघ, तिथं गाडी आली कसली बघ बरं. उतर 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 उतर. कसली गाडी आली बघ बघ बरं. हम्म? नको नको, अच्छी आहे, चल चला.
ओके.
तिला पूर्ण खाली उतरवून घे गं. चल बाबा. आता दाखवायचं तुला. चल.
गवारीची भाजी करूया. गवारी मगाशी निवडून ठेवली होती. इथं दूध पण ठेवले तापून. आणि हे बघा, अनु इथं आलेली आहे. <laughs> अनु येणार नाही असं होतच नाही, आहे की नाही? काय होतंय, बुधवारचं लाईटीचा प्रॉब्लेम होतो. लाईट कधीही जाईल काय सांगता येत नाही. सकाळपासून गेली नाही, गेली होती थोडा वेळच गेली होती आणि लगेच आली. आता काय सांगता येत नाही, कधी संध्याकाळी जाऊ शकते लाईट. म्हणून म्हटलं लवकर स्वयंपाक आवरून घ्यावा. आणि परत काय होतं, गरम पण खूप होतंय. म्हटलं लवकरच आवरूया, जरी लाईट गेली तरी काय प्रॉब्लेम नाही, स्वयंपाक झाला म्हणजे. म्हटलं आता पटकन भाजी करून घेते. तुला आवडते अनु?
हो.
गवारीची भाजी आवडते का? होय. तळलेलं तेल आहे, ह्यात काढलेलं होतं. किटली घासली मी आणि किटली वाळली असेल आता. अजून किटलीत मी तेल ओतलेलं नाहीये. तळलेलं तेल मग चपातीला भाजीला वापरून टाकायला. परवा भजी केलते ना त्यावेळेस आहे. तेल झालंय गरम, मोहरी टाकूया थोडी, मोहरी जिरे. काय नाही, लसूण खोबऱ्याची पेस्ट. चांगलं भाजून घेऊया. कढीपत्ता टाकते. आपल्या झाडाचा ताजा ताजा कढीपत्ता आहे. हे चांगलं भाजलं ना की मग हळद टाकते.
हळद टाकून घेते आणि मी तिखट नंतर टाकणार आहे, अगोदर गवारी टाकणार आहे. थोडीशी गवारी तेलात म्हणजे परतली जाते ना. चांगली आता गवारी जरा तेलात वेळ भाजून घेऊया थोडा वेळ, नंतर तिखट टाकूया. मीठ थोडं टाकून घेते. आणि तिथं किती घाई झाली आहे, तिकडून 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 इकडं चालू आहे आमचं. आणि इथं केवढा पसारा ती गाडी रिपेअर करायसाठी काढलेला आहे. हे लाल बोर्ड अजून आणला दुसरा, ते एक होता की अजून एक आणला काय वरून. हे शॉक बसेल तिथे पोळल डागणी गरम बिरम असेल.
तिकडे.
फिट करतो.
हम्म? चल
फिट करतो.
चल. तिखट टाकलं. चांगलं मिक्स करून घेतलंय तिखट टाकल्यावर. आणि आता थोडंसं पाणी घालायचं, आपल्याला पाहिजे तेवढं. आणि शेंगदाण्याचं कूट.
मिक्स करून घेऊन झाकण ठेवून शिजू देऊया आपण. गॅस बारीक करते. भाजी झाली का बघूया आपण गवारीची. झाली तयार भाजी. गॅस आता बंद करूया. किती छान दिसते बघा. गाय बघा इथं. चला. पळवायला येते. इथे ना आम्ही अंबिका मंदिरात आलो होतो, पण आम्हाला वेळ झाला यायला, त्यामुळे मंदिर मात्र बंद झालं होतं. थोडं लवकर यायला हवं होतं आम्ही. मग काय बाहेरूनच दर्शन घ्यावं लागलं, आत जाताच आलं नाही. आज वारं बघा किती छान असं वारं सुटलंय, मस्त वाटायला लागले. घरात खूप गरम होत होती, इथं बाहेर आलोय ना वारं छान सुटलंय. आणि अनु बघा किती लागली खेळायला, पळायला लागली इकडे तिकडे. काय बरं हे काय हे? सोनपापडी. तिला सांगा आता ही कोण आहे? ही आंटी आहे. हा, आणि अय्या हे काय आणलं? ऐक, तुला पाहिजे? नाही, आम्हाला आणले. तुला आणले?
येत ना? थांब, परत खायचं. हम्म? फ्रीज मध्ये ठेव, परत खावे की. थांब बरं, थांब थांब द्यायचं.
छान आहे अनु आईस्क्रीम. कसं खाते अनु? सगळं तोंडाला लावलंय. खावा, छान छान आहे ना? आवडलं?
हॅपी बर्थडे नाही ते खाणार आता? सकाळी खा की. हं? थांब थांब थांब. ताट बघा केवढं आणलंय. होय? हा, खा खा. अजून देऊ? खा. तिला वाटलं हॅपी बर्थडे म्हणजे केक वाटलं तिला. अगं
का?
चाल का मी
असं कसं खायचं? कसं खाते?
खावते तिला.
खा, छान. नाही, इथं इथं ठेव की.
खायला या म्हणा. खायला सगळे या. चुरा नको करू. कसं करायला लागले चुरा.
तुला नाही करायचं अनु.
हॅलो, कुस्करून खातात का ते? हं? लिया.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
कसं खाते तू? असंच खातात का?
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
सांडेल खाली.
लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
चुरा करून परत असं असं एकत्रच करते.
संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.
काही अशी बारकी अशी घातली तोंडात चालत नाही. हं? आधी असं विस्कटायचं भात. कसं खायचं चालू.
जेवले काय चालू आहे?
भात भात खाल्ल्याने.
काय खाते सानू?
काय यायचं ना? नाव काय?
तू काय म्हणतेस त्याला? हं? काय आहे ते? हं? काय आहे? हं?
आम्हाला माहीतच नाही.